हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. रक्षाबंधनचा हा लास्ट व्हिडिओ, तिथने आपले जे काही डेली ब्लॉग असतील ते येतीलच. आणि आज ना पूर्ण घर रिकाम झालं का, जसे आले तसे सगळे जिकडं तिकडं आपापल्या घरी गेले.
मोठी ताई का बरं, ठीक आहे.
चांगलं पाक बघ बरं, करू करू.
ए हळू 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 हळू.
ती दीदी तू दीदी सारखीच आहे बाबा.
हळू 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 वरती बघ बाळा इकडं.
मला गाडी चालवते ते पुढच्या वेळेस मोठी गाडी चालवता आली
मला जेवढं बरं वाटलं ना, आरू माझा गाडी चालवायला लागला.
मग.
पप्पी घेतली.
तुला मग पाहुण्याची ये नाही.
मी मी बोलले आज पहिला दिवस आहे, पोरग्याने गाडी चालवली.
आरूला उचलायचं निघली.
एक विराजला ठेव. हा हा, विराज तुझी आहे ना? हा बरं, ती विराजला बांध.
मग आता मी पाठीमागे काय बिन वाजवत होतो.
आई, एवढं रामायण वाचलं तर म्हणजे
नाही, माझं तिच्याकडे लक्ष होतं की मच्छर बघ केवढे आले ते.
लय
अगरबत्ती नाही का? अगरबत्ती नाही.
हो ना, इकडं.
अगरबत्ती नाही
नाही, जाळ्या लावली.
हे इकडं पूर्ण घर भरले.
नाही नाही, इकडे आलेले भरपूर. मग अगरबत्ती नाही हाय का निघून जाते.
आणायला होते ना.
बसवायला.
बघ या टायमाला सगळेच राख्या छान आहे ना.
ओवाळून झालं का?
बघ बरं फोटो.
चलो, आ जाओ इधर.
थांबा, पहिले थोडी व्हिडिओ घेते छोटीशी.
आणि अशा नृत्य करा.
हा, चल चल. हा, वाकवायचं ते घे ना. चला वर बाळा.
त्यांनी मला
तिथंच घे, तसंच घे.
बरोबर त्याच परी आहे.
हा?
आता असं करा, असं करा आणि भाऊंचा काढा. सर्व वर्षांमधले कमी असतात पण खूप जास्त आहे.
चिक्या तुला झोप लागली, गाढ झोप लागली तुला.
सोना मला घे की यांच्यात जरा.
असू दे की, बसा की तुम्ही.
बस
दरवर्षी तू माझं घे, मी कुठंच नाही आले.
हाय की माझ्यात.
तिकडून बसू का?
जळकेपणा नको कशाला, तुझ्या भावाला तू.
हो.
2.5 किलो का हात.
2.5 किलो खाते.
ए सरळ बसायचं ताई, खाली वाकले का कमरात?
तू कुठे गेले होते रे?
सरळ बसायचं तू, सरळ असं सरळ ताई.
चंगू मंगू, तुम्ही कुठे गेले होते?
हा, ती मोठी पाहिजे.
त्याला ती पाहिजे होती. हा, श्रीकृष्णाची आणलेली होती. सोनाला आवडलेच का तुला?
ए, फोटो
ठिकाणी आहे.
फोटो काढा, फोटो काढा.
ए, थांब, थांब.
तिकडे घे. शूट घे.
तिच्या आत्यांची डोकी चढवली ती कुठं कुठं काय करून.
अगं पण ते बाहेर वाटतं येड्यासारखी दिसत होती ती.
हा. होय.
मी बोलली मला अजिबात पटाना बाई तू या अशी, याला पाहिजे काहीतरी करू दे.
हे डोकं हिच आहे वाटतं.
पूनमनी घेतलं असं कर, वरती करून बघ.
होय?
मी तुझा दुसरा ब्लाऊज घालायला म्हणजे असं एवढा ब्लाऊज घालीत.
हा.
पूनमनी घेतलं वरती खेचून पिना बिना लावून दिल्या.
शानी आहे की पूनम.
मग का ती लई बेकार दिसत होती अगं बाळा.
लॅम्प फसला तरी चला.
पोरं दोन्ही
म्हणून मला ताई सांगितलं.
काय आहे ती?
हुशार आहे दोन्ही.
हो, दोन्ही पण हुशार आहे ती.
मी हिला बोलली तू पार्लर कर, तुला एवढं डोकं आहे ना, तू सक्सेस होणार ते 100% तू यशस्वी होणार त्याच्यामध्ये.
हो. आरामात होणार.
कारण तिला सगळं शौक पण आहे, तिला आवड, तिला माहिती पण आहे सगळ्या गोष्टींची.
मग ते का करत नाही?
करेल, चाललंय करायचं.
करणार आहे.
सोडायला कोण गेलंय? पाहुणे गेले सोडायला?
हा.
त्यांना फोन करा, त्याचा एक अगरबत्ती पेढी घेऊन या म्हणा.
फोन करावा दादा.
हे आपलं कन्फर्म नाही झालं तिकीट?
नाही ना, स्टँड बाय उद्या.
मग उद्या संध्याकाळी का जावा?
नाही अगं कन्फर्म म्हणजे आहे, 5 तिकीट आहे आमच्याकडं.
सकाळी.
पण बसून बसून आहे, झोपून नाही कोणाला.
साईडचे
अगो बाई, हे कसं व्हायचं?
आता दिवसभर काय आज रातभर झोप ना.
हो ना.
काय नाही, खाली झोपता येईल ना सीटाखाली.
ते होतील.
थांब एक मिनिट.
8 वाजेपर्यंत अजून.
आहे 8 पर्यंत टाइम आहे.
ए इकडे कर.
आता चार्ट कम्प्लीट.
वाव, आणि इकडे माझ्याकडे गिफ्ट.
12 तास अगोदर होतं ना.
नाही नाही.
थांब थांब, दिवाळी.
पहिला पायात पडून घ्यायचं पडले.
यांच्याकडून कर, आहे.
याला पण पड. बांध पहिला.
सुबह 8 बजे एक गाडी आहे.
हो ना.
होईल ते 8 वाजता होईल. चार्ट प्रिंट व्हायच्या अगोदर
किती बाकी आहे? किती वेटिंग दाखवते ते?
कमी आहे.
32 पर्यंत.
त्या तिकीट एवढंच आहे. हा.
नाही, आत्ता कमीत कमी 20च्या आतमध्ये पाहिजे होतं.
काल
कारण त्या दिवशी 16 होता ना.
अरो, त्याला बाहेर सोड की बाळा, ठेव म्हणजे सगळ्यांना पोहोचेल. खोलून खोलून ठेवा.
छान.
आरती कर, नंतर हे खायला दे आणि गिफ्ट घे.
हा.
नाही, मग नंतर राखी बांध, मग झालं.
तिला सेलिब्रेशन दे ना बाळा.
ए मम्मी, सेलिब्रेशन दे सांगितलं.
काय थांब ना देते.
हे नाही ग, घेणं देणं नाही ठेवायचं. घेणं देणं नको ग सोना, असं नाही का? हे जे आपलं बंधन
मन दिन दिन दिवाळी.
नाही का? आज नाही म्हणते, आज नाही म्हणते.
आमचा कोल्हापूरचा राजा ववाळे.
हा घे.
अरे, मस्त.
ओके. Sweet sweet.
Normal चांगला.
वाव, हे आरुषनं का आयुषनं दिले? आयुषनं दिले. बघा किती सुंदर गिफ्ट आहे. आई, हातातलं ब्रेसलेट आहे बघ ना.
कसलं भारी आहे, वा. छान आहे, छान आहे ग.
ए थांब, तुम्ही रक्षाबंधन चालू आहे तुमची, रक्षाबंधन करा.
मस्त मस्त, छान आहे. थांब.
वाव.
छान आहे ना?
आवडलं. कोणाची चॉईस आहे?
अरे वा, मस्त. <laughs> घे ग. आणि एक आहे आज दुसऱ्याचं काय बघू दे ग.
एक मिनिट.
भारी, भारी.
आरोही इकडे. हा चल चल कर तुझं.
नीट नीट, हळूहळू हळू. हा.
ए बाय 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 बाय, तांदूळ रुताय लागलं.
हळू करायचं बाळा, स्मूथली एकदम.
हा.
हा, असं.
हिला जर गव्हाचे पेरणी
मला वॉच मिळालं.
अरे वा.
परीक्षेसाठी लागते.
बाई, तुझं वॉच विसर वगैरे राहून गेले आमचं. मागच्या वेळेस राहून गेलं ना, आताही राहून गेलं.
राहू दे. हा.
पुढे बांधायचे बाळा, एवढे पठ्यात.
मागच्या वेळेस पण आणलेलं छान आहे तो गणे.
काय आणलेलं?
नेकलेस रे.
हात वरती कर विरू थोडं, तिला व्यवस्थित राखी बांध बाळा.
फोटो घे त्यांचा.
वर्षाची पोरगी काय होती बघ आणि काय माहित.
किती भारी आहे ती, कशी काय गेली लगेच? पाठवली.
शांत आहे म्हणून.
आवडला?
घातली का ते? सासूबाईने घातले, भारी आवडते.
रोजच्यासाठी घड्याळ घातलं.
सरळ सरळ मानतात.
चांगली गोष्ट झाली.
हा.
Thank you दोघांचं पण. आणि ते मी कधीतरी
आता कॅडबरी गिळताना भैयाला पण thank you म्हण.
कॅडबरी मी दिली, आता ते अर्ध माझा आहे.
हा, देतात. हो, त्यांनी मागितलं का ते दिलं?
त्यांचे ओके.
त्यांनी खोके दिले.
काय त्यांना फोटो बनणार.
देवा देवा.
आधीच काढून घेतलं आम्ही.
अगं
ते काय
मग त्यांना ते अर्थ नाही राहत.
काय
सोना बांधते ना, तर माझा अजिबात तिथं हक्क नाही.
काय झालं?
मी म्हणले भाऊला सांग, म्हणजे मी नाही बांधली राखी का तू तर माझी बहीण आहे, तुझे मिस्टर माझे मेहुणं झाले, मग मी त्यांना राखी कशी बांधायची?
तुम्ही बहिणी बहिणी.
बहिणी बहिणी झालो ना आपण.
तुला मेहुणा भेटला बापरे.
हा, लहान आहे बाई बिचार, साधा सुद्धा आहे तो, चांगलं म्हणून.
तुला मेवणा स्वभाव आवडला ना तर?
हो. खरंच.
मी आगाव आहे ना.
नाही, ते काय थोडं अलर्ट
म्हण की.
तू लगेच तुला लय काय
तुझ्या काढ ना, तुझ्या काढ ना रताळे.
मला स्टेटस ठेवायला.
माझ्या ह्याच्यात काय?
हा, तू काढ चांगला.
करायचं म्हणलं तरी एक भाव कामावर बोंगा बाजार आलेला.
हा.
हे मला द्यायचं सिल्वर.
ही एकाचा तर पत्त्याच नाही.
हो.
काय रे?
अरे का?
अरे देवा.
कारभारी हो.
पोरांच्या पाटलींमधलं आठवलं.
काय सर, काय तुमची तिच्या धनी सर काय हा.
धनी आता. आमच्या नाही म्हणे, आमचा घ्या त्याच्या.
झालं
तुला एक लागतं ते घे, डीप लागते, गळा लागले.
गेला म्हणतो.
हे नको गं.
तो म्हणतो असं तर
तू आणि आईला पण देतात.
आई ग, पोरगी कशी आठवण येईल. ते असून बरोबर ना तुला ती ना. बस.
गाठ नाही मारित आहे का काय बिल्डिंग मारित आहे?
आता झालाय कार्यक्रम.
नाही नाही, आजच्या दिवसात दोघांनी जायचं सणासुदीला.
आहे आहे आहे.
किती आहे?
आहे एक आहे.
परत आलं निरंजनला.
हा, कालपासून.
येडी झाली ती पकाळ घरातली.
तुझे भाऊ बघ.
चुप आण
नाही नाही, ऐक ना, पाहुणा म्हणला म्हणजे भिक्षाम दे म्हणलं, असं काय बोलायचं?
भिक्षा दे.
हं.
हे उठ, माझ्या भावासोबत फोटो काढतो, उठ.
आणि दुपारी
मला आता खरोखर तुमचा काढतो आता अजिबात म्हणजे हो माय गॉड, क्लॅरिटी बघ माझ्या
राहू द्या तुम्ही, राहू द्या आता.
चष्मा काढा तुम्ही.
मोबाईलमध्ये.
चष्मा काढा तुम्ही. हम्म.
काढा ते अर्धे डोळे, दोन चार डोळे दिसते मला. हा, आता कसं
हात दिले.
जर क्रॉप झाला फोटो.
छान रक्षाबंधन झाली, थोडेसे फोटोशूट केले आणि त्याच्यानंतर मग मी आलेले होते स्वयंपाकाला, कारण ज्यांना चेंज करायचं होतं, पुन्हा बॅगा भरायच्या होत्या आईला, पूनमला वगैरे, कारण सकाळी 6:30ला बाहेर पडणार होते घरातून. मुळात त्यांचा प्लॅन असा होता की रक्षाबंधन करायचं आणि जायचं. सगळेच बिझी आहेत, सगळ्यांची धावपळ आहे, पण त्यांना तिकीट मिळालं नसल्यामुळे हे झालेलं होतं. तर त्यांचे चालू होते आवरावर बॅगा वगैरे भरायची. म्हटलं आता बाकीच्यांसाठी गरम गरम चपात्या, पीठ थोडंसं ठेवलेलं होतं आणि ह्या चपात्या ज्या आहेत त्या पूनमनं आणि वर्षानं लाटून घेतलेल्या होत्या. म्हणजे पूनमनं लाटून दिलं त्या, वर्षाने भाजून दिलं त्या दुपारच्या.
तेवढ्या भरपूर साऱ्या. आणि त्याच्यानंतर म्हटलं जेव्हा म्हणजे बाद झालं, जेवढं लागतंय तेवढं बाद झालं, बाकीच्या नंतर संध्याकाळी पुढच्या पुढं बघूया म्हणून. मग आता संध्याकाळच्या जेवणासाठी पुढच्या ज्या चपात्या होत्या ना त्या सगळ्या आवरून घेतल्या. मग सगळ्यांना जेवायला वगैरे वाढलं. भाज्या भात जे काही सकाळी बनवलेलं तेच एक्स्ट्रा बनवलेलं होतं. कारण सणामध्ये तुम्ही डबल डबल टिबल टिबल नाही हे करू शकत. आणि काही ताईंचं असं म्हणणं होतं की अशा वेळेला जेवणाला म्हणजे कोणीतरी लावावं किंवा बाहेरून वगैरे आणावं, तर बाहेरून आणलेलं परवडलं. कारण कोणाला तरी घरी जेवायला म्हणजे बनवायला जर लावलं एखाद्या मावशीला वगैरे तर प्रॉब्लेम काय होतो की त्यांचं पण असतं की बाबा हां त्यांच्या पण घरी सण आहे वगैरे. एका ताईनं अशी कमेंट पण केली होती बघा. आणि इथून पुढे मी तेच ठरवलेलं आहे की ज्या वेळेला आपला सगळा असा गोताळा गोळा होतो ना त्यावेळेला जेवण बाहेरूनच ऑर्डर करायचं. काय होतं ना की आलेल्या पाहुण्याला पण सुख नाही आणि त्या घरातल्याला पण सुख नाही, असा प्रकार होतो. त्यामुळे ही खबरदारी पुढच्या वेळेपासून नक्की घेतली जाईल आणि ते 100% घेतली जाईल, असं नाही की बोलून सोडून दिलं जाईल असं नाही. तर असो आता हे दुसरा दिवस आहे आणि सकाळी 6:30ला बघा रिक्षा आलेली आहे आणि आता हे निघालेले आहेत. गेल्यानंतर 2 दिवस तरी मी अक्षरशः अशी पूर्ण ह्याच्यामध्ये असते. मूड म्हणजे पूर्ण मूड जातो, कारण ज्या वेळेला माणूस येतो आणि ज्या वेळेला ते वातावरण असतं ना आणि त्याच्यानंतर पुन्हाचं वातावरण खरंच कोणालाच मी तर म्हणेन की आवडत नाही ना आवडणारही नाही. आम्ही तिकडे गेलो ना पण त्यांना तसं होतं. आता गावाकडे मध्ये मी, सागर, संदीप आम्ही सगळेजण होतो तिथं, तर आईला एवढं भरून वाटलं आणि पुन्हा ना सगळेजण जिकडे तिकडे गेले ना आईनं डायरेक्टली रडायला सुरुवात केलं. म्हणजे का मी इकडं आले, सागरची पण फॅमिली आली आणि संदीप पण मिलिटरीमध्ये गेला, रसिका माहेरी गेली. म्हणजे आईला असं पूर्ण एवढा त्रास झाला, 2 दिवस रडत होती माझ्याजवळ. म्हणजे हेच असतं की बाबा आलेलं खपतं खरं, गेलेलं खपत नाही. आणि अजून एक आनंदाची गोष्ट सांगायची होती. मी परवा व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं बघा की एका ताईचा मुलगा जो आहे तो घर सोडून गेलेला आहे, आपली सबस्क्रायबर ताई आहे आणि फोटो वगैरे सगळं तुम्हाला टाकलेलं. तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रार्थना केली महाराजांच्यांनी की बाबा जो आहे सुखरूप असू दे, घरी येऊ दे वगैरे. तर तो आता 4 दिवसापूर्वी आलेला आहे, व्यवस्थित आहे, सुखरूप घरी आलेला आहे, स्वतःचं स्वतःच आलेला आहे. तुम्ही सगळ्या जणींनी खूप सारे ब्लेसिंग वगैरे दिले. त्याच्या आईची पण तेवढा दिवस जी म्हणजे म्हणतात ना केलेली सेवा असू दे, काही असू दे, त्याचं फळ मिळालं म्हणायला. प्रत्येकजण सुखी राहू दे. मुळात एक सांगते, प्रत्येकाचं मूल व्यवस्थित सुरक्षित राहो ही स्वामींचरणी प्रार्थना. कारण सगळ्यात त्रास जो असतो ना तो पोटच्याचा असतो. आपण म्हणतो ना पोटचं आणि पाठचं. <laughs> पाठचं म्हणजे भावंड आणि पोटचं म्हणजे आपली मुलं. पाठच्याचा आपण एवढा विचार करत नाही, पण पोटच्याचा आपण भरपूर विचार करतो. त्यामुळे ते मात्र प्रत्येकाचं सुखी राहू दे एवढंच प्रार्थना. फुलं बघा, ही फुलं एवढी फुलं आहेत ना की बऱ्याच जणांना ज्याला पाहिजे ते घेऊन जातं, 2-3 2-3 ज्याला जसं असेल तसं. आणि आज ना कोणीच नेली नव्हती, काय माहीत कोणी काय ते ज्याच्या त्याच्या मनात असेल कदाचित. तर मी सगळी तोडून आणलेली होती. तर याच्यामध्ये हे एक फुल जे आहे ना ते वरचं आहे, म्हणजे वर आपण जी लावलेली जास्वंद आहे ना तिला पण आधीमध्ये अशी फुलं येत राहतात. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ना मी टेरेसची फुलं ही 2 तोडलेली नव्हती. कृष्णकमळ मी जसं म्हटलं ना त्याला काही टायमिंगच नाही, कधी पण उमलतं आणि कधी पण हे होतं.
तर ते जे सुकलेलं पण दादा घेऊन आलेले होते, मी गेले नव्हते तोडायला. आणि बघा फूल किती सुंदर दिसते चमकदार, पण हे फूल चमकीचं नाही आणि आता कन्फ्युजन होईल काय त्यांचं. त्याच्यावरती ना पावसाच्या पाण्याचे बारीक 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 तेवढे थेंब आहेत, कारण एकदम झिमझिम झिमझिम पाऊस येतो ना त्याचे ते थेंब आहेत. आणि ते डार्क कलरचं असल्यामुळे कॅमेऱ्याच्या जो आपला काय म्हणतात ते फ्लॅशलाईट पडते ना त्याच्यामुळे ते तुम्हाला तसं दिसत आहे. आता म्हणलं ह्यातली जी फुलं जेवढी लागतात तेवढीच घालावी, कारण जास्वंदी एक अशी आहे की तुम्ही फ्रीजला ठेवा आणि कुठं पण नेऊन ठेवा, एकदा उमलली की संध्याकाळी तिचं एक टायमिंगच आहे की पूर्णपणे कोमेजणं. आणि काही फुलं अशी आहेत की फ्रीजमध्ये नेऊन ठेवा, अगदी व्यवस्थित 4-4 8-8 दिवस राहतील, पण जास्वंदी राहणार नाही आहे. ही उमललेली जरी तुम्ही नेऊन ठेवली फ्रीजमध्ये, कारण मी अनुभव घेऊन बघितला, आता मला माहीत नाही ज्याचं त्याचं वेगळं असू शकतं किंवा ठेवण्याच्या काय पद्धती वेगळ्या असतील वगैरे. त्याच्यानंतर मग मी माझी देवपूजा वगैरे केली. असो, काल आता भरपूर कमेंट, बऱ्याच जणी भावूक झाल्या, खूप साऱ्या जणींना तो क्षण आवडला आणि काही जणींच्या कमेंट पण होत्या. आणि हो, मी जसं म्हणलं की 99% कमेंट ना कोणताही व्हिडिओ जाऊ दे, अगदी पॉझिटिव्ह मनापासून केलेल्या कमेंटच असतात. 1% कमेंटमध्ये गैरसमज असतात किंवा कुठेतरी अशी एक असते की बाबा हे काय ते काय, आणि त्याच्यामध्येच थोडं येतं की म्हणजे जलशी वृत्ती. आता हे चालणार आहे, ते काय मग मी त्याला म्हणत नाही की बाबा असं का तसं का वगैरे, काय नाही. तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही कमेंट करा, त्या सगळ्याचा रिस्पेक्ट आहे, चांगले असू दे काही असू दे, वाटतं तिथं मन म्हणजे माझं मत मांडते, तुम्हाला स्पष्ट बोलते, त्याचाही राग कोणी धरू नये. आणि हो, सध्या खूप नवनवीन व्हरायटीचा माल भरलेला आहे, भरपूर प्रमाणात भरलेला आहे. काही स्टॉकमध्ये घेऊन ठेवला आहे, काही येऊन पडलेला आहे, काही येत आहे. तर त्यातीलच बघा जलपरी मक्कन सिल्क म्हणून एक नंबर क्वालिटी जी आहे ती मी आणलेली आहे. कसं मी जसं म्हटले की 500, 700, 800 सगळ्या क्वालिटी दिल्या, तशीच ही टॉपची पण क्वालिटी आहे. ही साडी एवढी सॉफ्ट आहे, नेसल्यानंतर अजिबात ही होत नाही. पण त्याचा अजून व्हिडिओ पण आलेला नाही आहे. आणल्या आणल्या स्टॉक जेवढे होतील तेवढे फोटो काढून मी स्टेटसला टाकले होते, त्याच्यामध्येच साड्या भरपूर बुकिंग झाल्या. आणि तुम्हाला माहीत आहे का, हे आता समोर जे दिसत आहे हे कोणाचं पार्सल आहे, तर मेघांजली कोहली. तिला कोणी ओळखत नाही असं नाही आहे. तर मेघाच्या घराची वास्तुशांती आहे आणि त्यातल्या एकच पॅटर्न, कलर वेगवेगळे, एकच पॅटर्न तिनं 16 घेतले. तिनं स्वतःसाठी पण साडी सेमच, घरातली सासू जाऊ सगळ्यांसाठी, पाहुणे वगैरे सगळ्यांसाठी एकच पॅटर्न खरेदी केलेला आहे. तर ही जी साडी आहे ना जलपरी, ही 950ला घरपोच होते. त्यामुळे तिने यातले 16 पीस जे आहे ते घेतलेले आहेत. आता हे पॅकिंग करून हे चाललेलं आहे मुंबई कल्याण. आणि बाकीचं जे काय आता थोडेसे हे जे आहेत ना हे पॅकिंगचे आहेत, म्हणजे ह्या ज्या आहेत ह्या ऑर्डरी आलेल्या आहेत व्हॉट्सअपवर. यामध्ये ना कपडा वगैरे सगळं एक, फक्त कुठं बुट्टीचं वर्क वेगळे येईल आणि काटाचं वेगळं होईल. म्हणजे ह्यामध्ये डिझाईनच तशा आहेत की बघा एका पॅटर्नमध्ये 7 ते 8 प्रकारच्या डिझाईन आहेत, जशा पाहिजे तशा मिळून जातील. आणि अजून पण भरपूर म्हणजे पार्टीवेअर, डेली वेअर भरपूर आणलेलं आहे.
तर यामधले सगळे व्हिडिओ हळूहळू येतील. पण एक सांगेन, काही तुम्हाला गौरी गणपतीची खरेदी असेल तर एक एवढंच सांगेन की ह्या 8 ते 10 दिवसामध्येच करून घ्या. कारण त्याच्यानंतर जर कोणी म्हटलं की आम्हाला गौरीसाठी पाहिजे, तर शक्यतो मी तर कुरिअर करणार नाही आहे. कारण काय होतं सांगते मी, सणासुदीला खूप स्पीडमध्ये सगळं काम होतं, म्हणजे जे कुरिअरचं शिपिंगचं सर्व्हर डाऊन होतात, कोणाचं काय डिलिव्हरी वेळेत पोचत नाही. त्यामुळे तुमचं काही असू दे, त्याच्या आधी कमीत कमी कार्यक्रम असेल ना तर त्याच्या आधी निदान 4 दिवस तरी पार्सल आपल्याकडे येईल ह्या हिशोबानं 8 दिवस आधी ऑर्डर करायची असते. आता 2 दिवसावर आहे, 4 दिवसावर आहे, इमिजिएटली नका करू. आणि मी पण नाही घेणार इथून पुढं, कारण काय होतं ना की आता कुरिअर किती वेळात पोचतं काय हे मला पण माहीत नसतं, त्यामुळे मग मी पण अडकते आणि तुम्ही पण अडकणार. म्हणून सांगेन की गौरी गणपतीच काय असेल ते आधीच करून घ्या. 2-4 दिवसात सगळे व्हिडिओ पाठवेन मी तुम्हाला. असो चला, आता हे पॅक झालेलं आहे, चाललेलं आहे, मी पण व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.